सर्व शेतकरी बांधवाचं द कृषी या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज तारीख आहे चोवीस फेब्रुवारी आणि आपल्या पाठीमागं काजळा येथील तोच हा ज्वारीचा प्लॉट आपल्या या ठिकाणी दिसत आहे. आणि आपण जेव्हा अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आपण जी ज्वारीची बातमी आपण आपल्या चॅनलवरती दाखवली होती, ती बातमी बघून काही शेतकरी हा ज्वारीचा प्लॉट बघण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्याच शेतकऱ्यासोबत आपण या ठिकाणी संवाद साधू आणि त्यांचं याविषयीचं मत काय आहे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातील शेतकऱ्याला दाखवू. काका, आपण कुठून आलात आणि आपलं नाव काय?
माझं नाव रंगनाथ देवकते, मी काजळा पानखेडा गट ग्रामपंचायतचा सरपंच आहे आणि मला माहिती भेटली अशोकदादा पांढरे यांची इथं चांगल्या पद्धतीची ज्वारी हे पीक चांगलं आलेलं आहे, कणसं मोठाले आहे आणि नवीन एक व्हरायटी दादाकडे आलेली आहे.
काका, आपण पारंपरिक पद्धतीनं शेती करता आणि पारंपरिक पद्धतीने आपण ज्वारीची या ठिकाणी लागवड करत असाल, आपली पारंपरिक ज्वारीची लागवडीची पद्धत आणि आताची जी ही नवीन ज्वारीची लागवडीची पद्धत यामध्ये आपल्याला फरक काय दिसतो?
याच्यामध्ये फरक एवढाच दिसतो की याच्या कणसं फार मोठाले आहे आणि ज्वारी पण चांगली खायला आहे. हे दादानी.
माझं नाव सुरेश काशीनाथ हाके, मी काजळगावचा शेतकरी आहे. मी अशोकदादा पांढरे यांच्या ज्वारी शाळू ज्वारीच्या प्लॉटला भेट देण्यासाठी आलो. मला अशी माहिती भेटली की दादानं खूप उत्कृष्ट बियाणं आणलं आणि शेतातमध्ये येऊन बघितलं तर खरोखरच मला ते उत्कृष्ट वाटलं. आणि टपुरे त्याचे विशेष म्हणजे क कणीस हे मोठं असून आपली पारंपरिक गावठी जी ज्वारी तिचा दाणा हा बारीक असतो आणि याचा ठोकर आहे मोत्यासारखा, त्याच्यामुळे खूप आवरेज देईन असं मला बी वाटतं. एकरी पंचवीस तीस क्विंटल ज्वारी कुठंच गेली नाही असं मला वाटतंय.
काका, तुम्ही पारंपरिक पद्धतीने ज्वारीची लागवड करत आला असाल आणि लहानपणीपासून आपण ज्वारीचं पीक बघत असाल तर तुम्हाला हे ज्वारीचं पीक बघून काय वाटतं आणि तुम्ही जी पारंपरिक ज्वारीची लागवड करता यामध्ये तुम्हाला काय फरक दिसतो?
आम्ही पारंपरिक पद्धतीनं ज्वारीचं पीक करतो तर ते रोजदाराला रोजदारालाच देऊन आम्हाला मोकळं व्हायला लागत आणि नुसता चाराच राहतो आम्हाला. पण याच्यात असं विशेष दिसून आलं की शेतकऱ्याला याच्यामध्ये खूप फायदा होणार आहे. कमीत कमी वीस पंचवीस क्विंटल ज्वारी त्याच्या घरात राहणार आहे.
तुम्ही संपूर्ण ज्वारीचा प्लॉट या ठिकाणी बघितला तर तुम्हाला प्लॉट तुम्ही बघितला आणि आता आमच्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम शेतकरी हा प्लॉट बघतील तर त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
की बाबा हे बियाणं नाही म्हण तुम्ही दहा एकर पेरत असले तर कमीत किमान हे दो, दोन एकर तरी पेरा, त्या दहा दहा एकरचा ॲव्हरेज हे दोन एकरच देईल असं माझं ठाम मत आहे.
मित्रांनो, अजून काही ज्वारीचा प्लॉट बघण्यासाठी अजून काही शेतकरी या ठिकाणी आले आहेत. दादा, तुम्ही हा संपूर्ण ज्वारीचा प्लॉट बघितला, तर प्लॉट बघून तुम्हाला काय वाटलं?
अ, आम्ही बीड जिल्ह्यातून अ, माग- अगोदर बाजरीच्या उत्पादनावरती बी त्यांनी प्रयोग केले होते, तर ते प्रयोग पाहून नवनवीन त्यांच्या बातम्या वगैरे येऊ लागल्या. त्यानंतर आम्ही आ, ज्वारीची बी बातमी ऐकल्यानंतर बीडवरनं आलेलो. तर अ, ज्वारीकडं पाहून असं वाटतं की बुवा ज्याच्याकडं कमी क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये पाण्याची कमतरता आहे, अशा शेतकऱ्यांनी निश्चित या ज्वारीचा लाभ घ्यायला पाहिजे. कारण की भरपूर जणांकडं कमी क्षेत्र असताना उत्पादनाची जास्त आशा असते, तर या छोट म्हणजे छोट्या क्षेत्रामधून बी जास्त उत्पादन घेता येऊ शकतं याकडं पाहून असं वाटतं की, आणि महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना असं सांगावं वाटतं की बुवा ज्याच्याकडं कमी क्षेत्र आहे, पाण्याची कमतरता आहे किंवा म, रोजंदारीची अडचण आहे, तर अशा शेतकऱ्यांना खूप साऱ्या ज्वारीचा फायदा होऊ शकतो की कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेता येऊ शकतं यांना.
मित्रांनो, आपण ज्यावेळेस बातमी दाखवली त्याच्यानंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर शेतकरी हा प्लॉट बघण्यासाठी या ठिकाणी येत आहे. जे आपण शेतकऱ्याला या संपूर्ण प्लॉटची खात्री करण्यासाठी यायचं असेल किंवा प्लॉट बघण्यासाठी जर कोणाला यायचं असेल तर त्यांनी निश्चितच जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील काजळा या गावातील अशोक मामा पांढरे यांच्या शेताला आपण भेट द्यावी आणि संपूर्ण ज्वारीचा प्लॉट जो आहे त्याची संपूर्ण माहिती आपण त्यांच्या समोरच समक्ष राहून आपण घ्यावी, एवढीच आम्ही आमच्या चॅनलच्या वतीनं विनंती करतो. धन्यवाद.